वेंगुर्ला शिवसेना व दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने वेंगुर्ला तालुक्यातील दहावी व बारावीतील प्रथम तीन क्रमांकाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोमवारी करण्यात आला. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती दर्शवत विद्यार्थ्यांवरती कौतुकाची थाप दिली. वेंगुर्ला येथील बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राच्या सभागृहात हा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व बॅरिस्टर नाथ पै यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सचिन वालावलकर यांनी आमदार केसरकर यांचं स्वागत केलं. तसंच तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती दादा कुबल, उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई, सुहास कोळसुरकर, शहर प्रमुख उमेश येरम, युवा सेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, तालुका प्रमुख स्वप्नील गावडे, महिला शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, परीक्षित मांजरेकर, शहर सरचिटणीस उमेश आरोलकर, तालुका सरचिटणीस संजय गावडे, शबाना शेख, विभाग प्रमुख संजय गावडे, नयन पेडणेकर, कार्मिस आल्मेडा आदी उपस्थित होते.
शिवसेना पक्षाच्या वतीने दरवर्षी आम्ही दहावीमधले प्रथम क्रमांक प्रथम तीन क्रमांक जे येतात आणि बारावीमधले जे प्रथम तीन क्रमांक येतात त्या सर्व प्रशालेच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव दीपकभाईंच्या माध्यमातून सचिनजींच्या मार्गदर्शनामध्ये करत असतो. आपल्याला अशा राजकीय लोकांचे किंवा दीपकभाई केसरकरांसारख्या एका शांत सुसंस्कृत आणि या भागाच्या आमदारांचे तसेच माजी शालेय शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व केलं आहे, तर त्यांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत असं प्रत्येक मुलांना आणि त्यांच्या पालकांना वाटत असतं. त्यांचे मार्गदर्शन आपण घेऊच.
शिक्षण क्षेत्रामध्ये असंख्य आम्ही आमच्यासुद्धा दोन संस्था आहेत, परंतु जी मुलं दहावी बारावी होतात त्यांचा खरा परीक्षेचा वेळ चालू होतो तो पास झाल्यानंतर. ती पास झाल्यानंतर त्यांना कुठल्या दिशेने जायचं आहे, भविष्यात काय करायचं आहे हे एकदा कन्फर्म ठरलं की पुढची वाटचाल अतिशय सोपी होऊन जाते. कारण मित्रांनो, कसं असतं की दहावीत चांगले मार्क मिळतात, बारावीत पण चांगले मार्क मिळतात, मुलगा ग्रॅज्युएशन होऊन जातो किंवा कुठली तरी डिग्री घेतो, त्याच्यानंतर पुढे काय?
मग दहावी बारावी झाल्यानंतरच तिथे ठरवलं पाहिजे. आणि खास करून पालकांना माझी विनंती आहे, ज्या मुलांना ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षेत्रामध्ये जर ते मूल गेलं तर निश्चितपणाने तिथे चांगलं त्याचं करिअर आणि तो चांगला यशस्वी होऊ शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. निश्चितपणाने फक्त सर्वांना माझी एकच विनंती आहे की आजकाल आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या अगदी कलेक्टरपासून खालच्या पी आयपर्यंत जे सर्व सर्व जे अधिकारी येतात ते बाहेरून येतात. तर या सगळ्या व्यासपीठावरच्या मान्यवरांचं हा गुणगौरव करण्यामागे, तुम्हाला शाबासकी देण्यामागे, तुम्हाला प्रोत्साहन देण्यामागे एक एवढाच उद्देश असतो की ज्या गावामध्ये तुम्ही राहता, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता, त्या गावाचं नाव, त्या तालुक्याचं नाव, त्या जिल्ह्याचं नाव कुठेतरी लौकिक झालं पाहिजे, जेणेकरून या मान्यवर मंडळींनी जे परिश्रम घेतले, जे तुम्हाला शाबासकी दिली, त्यांना पण कुठेतरी मनातून समाधान वाटलं पाहिजे की आपण ज्या मुलांना ज्या मुलांचा सन्मान केला त्या मुलांनी भविष्यात जाऊन एक पी आय झाला, एक तहसीलदार झाले, एक कलेक्टर झाले, एक एस पी झाले. हा जेव्हा जिल्ह्यातला आपला एक विद्यार्थी जेव्हा अशा पद्धतीने मेहनत घेऊन घडेल त्यावेळेला खरोखरच आमच्यासारख्या मान्यवर मंडळींना मनापासून समाधान वाटेल.
ज्यांनी ज्यांनी आपल्या आई वडिलांना गुरु मानलंय, आपण आपल्या जीवनाची वाटचाल आई वडिलांना गुरु मानून करतो, त्याचप्रमाणे ज्यांनी शिक्षकांना गुरु मानून आपल्या जीवनाची वाटचाल केली ते या जीवनामध्ये खरे यशस्वी झाले. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आपण सगळी बसलेली या ठिकाणी विद्यार्थी. कारण आपण आपल्या आईवडिलांच्या आणि गुरुजनांच्या सहवासातून जेव्हा मार्गक्रमण केलं त्याचवेळी प्रत्येक ठिकाणी आपला एक, दोन आणि तीन नंबर आलेला आहे. म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्या मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. खरं सांगायचं तर आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त काही आम्हाला सांगण्याची गरज नाही, परंतु आज ज्या आमच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी भाषणं केली, खरोखरच त्यांच्या मनातली तळमळ सचिनजी वालावलकर म्हणा किंवा आमचे अध्यक्ष आणि सर्वच यांनी मनापासून आपल्याला सल्ला दिलेला आहे. कारण आपण आप-, बघतोय की आपला जिल्हा कुठेतरी दहावी बारावीपर्यंत एकदम टॉप लेवलला असतो, पुढे जाऊन काय प्रॉब्लेम येतो हा आज तरी समजण्यासारखा नाही आहे. परंतु आपण स्पर्धात्मक परीक्षामध्ये कुठेतरी कमी पडतोय ही या ठिकाणी सांगण्यासारखी खंतच आहे.
त्यासाठी मी एकच सांगेन की आमच्यासारखी मंडळी, आता मगाशी सचिन वालोदकरांनी सांगितलंय की स्पर्धा परीक्षेसाठी लागणारं मार्गदर्शन, हे मार्गदर्शन आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे देता येईल याचा सुद्धा आम्ही दीपक भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी खरोखरच विचार करणार आहोत आणि तशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करणार आहोत.
आज हा जो कार्यक्रम आज प्रत्येकाने दहावीनंतर बारावीनंतर काय आपण जर पाहिलं तर दहावी जिल्हा आपला राज्यामध्ये येतो आहे आणि बारावीनंतरही सुद्धा आपण जिल्हा आपला बा संपूर्ण एक नंबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये येत आहे. पण त्यानंतरचं मार्गदर्शन जे पाहिजे तसं मार्गदर्शन आमच्या जिल्ह्यातील जे पालकवर्ग असतात हे शिक्षणाने त्यावेळच्या परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण घेता येत नस घेता आलं नसल्यामुळे ते ठराविक शिक्षणापर्यंत अडलेले असतात. आणि आत्ताच्या कालखंडामध्ये बारावीनंतर मुलाने काय करावं हे त्यांच्या दृष्टीपथात येत नसल्यामुळे त्यांचं म्हणजे मार्गदर्शन त्यांना योग्य होत नाही. आत्ता जी आत्ताची मागची एक पाच दहा वर्षाची पिढी आहे त्याने आता ह्या आपल्याकडे मोबाईल आले, मोबाईल जसा अतिशय घातकी आहे त्याप्रमाणे मोबाईल हा आपल्याला उप उपयुक्त पण असा आहे. आपण आप मोबाईलचा उपयोग ज्या पद्धतीने कराल, ज्या पद्धतीने आपण उपयोग कराल त्याप्रमाणे मोबाईलचा आपल्याला फायदा मिळणार आहे. आपण मोबाईलवर आता पाहिलं तर आपल्याला वेगवेगळे दालनं खुली आहेत. पहिल्यांदा बारावी झाल्यानंतर बी ए, बी कॉम किंवा बी एस सी होऊन नंतर पुढचं काय घेईल, पण आता बारावीनंतरच्या शिक्षणाला पर्याय भरपूर झालेले आहेत. मग त्यातील आपला पर्याय कोणता शोधावा? आपल्याकडे मुलांचा गुड्डी बुद्धिगुणांक काढत नाही. पाश्चात्य देशात मुलं लहान मुलं खेळताना त्यांचा बुद्धिगुणांक काढला जातो आणि त्या त्यानुसार त्या मुलांना तिथं निवडलं जातं. त्या त्या शैक्षणिक म्हणजे हा खेळणी जोडतोय, गाड्या जोडतोय, काय करून त्यांना मेकॅनिकलच्या यातनं किंवा अन्य यातनं काढता येईल. तसं आपल्याकडे बुद्धिगुणांक काढत नाही. आपल्याला आपणच मुलं ज्या पद्धतीने चालत आहेत त्यांच्या शिक्षणाचं एक आहे. मगाशी बोललो की आपल्याकडे व्यवसाय आहे किंवा मगाशी वालावलकर सर बोलले की I T आयला घेताना मी इंजिनिअरचं वायरमॅन घेतलं, अन्य घेतलं घेतलं आहे, तिन्ही फॉर्म आहेत, तीन आपल्या प्रवेश आहेत, तिन्ही प्रवेश भरून ठेवले आहेत. पण आपल्याला मुळात काय करायचं आहे हे जर आपण साध्य धरलं नाही, आपण जर फिक्स केलं नाही तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये यशस्वी होता येणार नाही.
ज्यांनी दहावी बारावी परीक्षेमध्ये अतिशय चांगलं असं यश संपादन केलं आणि हे यश संपादन करत असताना या तालुक्याचे, या मतदारसंघाचे आमदार म्हणून गेले अनेक वर्ष सातत्याने या मतदारसंघामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या जे जे उपक्रम आमदार म्हणून राबवत असताना आणि ह्या ज्या पद्धतीने मतदारसंघाचा विकास करावा लागतो, जो अभ्यास लागतो, त्या अनुषंगाने गेली अनेक वर्ष, गेली तीन टर्म आणि चौथी टर्म आहे, या राज्याचे गृहराज्यमंत्री म्हणून, या राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून आणि त्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून ज्यांनी अतिशय उत्तम असा कारभार शिक्षण मंत्री म्हणून या राज्याचा केला, ते आमचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दीपकभाई केसरकर यांच्या विचारानेच त्यांचा असलेला स्वभाव, त्यांचा असलेला लोकांशी अटॅचमेंट, ज्या पद्धतीने लोकांशी बोलायला पाहिजे, एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे आणि हे काम करत असताना आपण कसं नम्र राहिलं पाहिजे, सातत्याने या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये कशाकरता, कोणत्या कामाकरता प्राधान्य दिलं पाहिजे, आमचे शेतकरी बंधू असतील, मच्छीमार बांधव असतील, महिला भगिनी असतील, बचत गट असतील, सर्वांच्या करता ज्या ज्या योजना या राज्य सरकारच्या माध्यमातून एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून जे जे लोकांच्या करता केलं पाहिजे आणि हे करत असताना सातत्याने राज्याच्या राज्य कारभारामध्ये मुख्यमंत्री असतील, अनेक खात्याचे मंत्री असतील, या प्रत्येक मंत्र्यांना भेटून माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या असणाऱ्या शिक्षण संस्थांसाठी, माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये ज्या शाळा आहेत, या शाळेचा या ठिकाणी जीर्ण झालेल्या शाळा आहेत, मग त्याचा निधी कसा मिळेल, शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त सबसिडीने अनेक योजना कशा राबवता येतील, याच्यासाठी या जिल्ह्यामध्ये एक वेगवेगळ्या योजना राबवण्याचं काम आदरणीय मंत्री महोदयांनी केलं.
सचिनजी वालावलकरांचं मी भाषण ऐकलं, ते पोटतिडकीने मांडत होते, ते विद्यार्थ्यांसमोर बोलत होते. तेव्हा तुम्ही बोललं, मी ते बोललेत, मी ऐकलं आणि सोडून दिलं, असं होता कामा नये. ते आपल्या एवढ्या वर्षांच्या अनुभवातनं बोललेले आहेत, ते तुमच्यासाठी बोललेले आहेत.
काही गोष्टी तुम्हाला त्याच्यातल्या आवडल्या असतील, काही गोष्टी आवडल्या नसतीलही, पण ज्या ज्या गोष्टी सचिनजी बोललेत, ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्यात त्या नक्कीच तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, जतन करून ठेवा. त्यात त्यांनी एक वाक्य बोलले होते की आई वडिलांना आणि गुरुजनांना तुम्ही विसरू नका. हे मला पण आवडलं. जो आई वडिलांना विसरतो तो कोणाचाच नसतो, तो स्वतःचा पण नसतो. कारण जर तुम्हाला शिकवताना किंवा आपली मुलगी किंवा आपला मुलगा हो, मोठा व्हावा असं जर पहिल्यांदा जर कोणाला वाटत असेल तर त्या, त्या आई वडिलांना, नंतर बाकीच्यांना. तर या दोन गोष्टी तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा.
आपणा सर्वांना मी आपण जे परीक्षेत चांगले यश मिळवलेलं आहे त्याच्याबद्दल आपणा सर्वांना सर्वांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. जीवनामध्ये महत्त्वाची पायरी ही दहावी आणि बारावीची परीक्षा असते आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही उत्तीर्ण होता त्यावेळेला तुमच्या जीवनाला पुढची दिशा मिळत असते. तुम्ही ठरवता कुठल्या साईडला जायचं, आपल्याला आर्ट्स करायचं आहे, आपल्याला कॉमर्स करायचं आहे, आपल्याला सायन्स करायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे ज्यावेळेला तुम्ही बारावी उत्तीर्ण होता त्याला वेगवेगळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांनासुद्धा तुम्हाला प्रवेश मिळत असतो. आणि म्हणून या महत्त्वाच्या टप्प्यावर तुम्ही जे यश मिळवलेलं आहे निश्चितपणे या यशामध्ये तुमचे शिक्षक, तुमचे पालक सर्वांचंच मोठं योगदान राहिलेलं आहे. आणि म्हणून जे जे पालक विद्यार्थ्यांबरोबर आलेले आहेत त्या सर्व पालकांचंसुद्धा मी त्यांच्या मुलांनी मिळवलेल्या चांगल्या यशाबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. आणि एक परंपरा ही या वेंगुर्ला तालुक्याला लाभलेली आहे. अनेक नररत्न या वेंगुर्ला तालुक्याने दिलेले आहेत. रिझर्व्ह बँकेसारखे गव्हर्नर या वेंगुर्ला तालुक्याने दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ती हुशारीची परंपरा ही तुम्ही कायम ठेवली याचा मला सार्थ अभिमान आहे. पुढे आयुष्यामध्ये यशस्वी होऊन आपण आपल्या तालुक्याचं नाव आणि आपल्या राज्याचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव निश्चितपणे मोठं कराल याची मला खात्री आहे. आणि त्याच्यासाठी मी आपणा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की आपल्या वाटचालीमध्ये जे जे काही माझ्याकडून माझ्या सहकार्याकडून करायला लागेल निश्चितपणे आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आहोत याची मी आपल्याला ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.